Nagpur जिल्ह्यातील Ramtek पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या Ramtek शहरातील चोरट्याच्या घटना काही होईना थांबेनशा झाल्या आहे. दिवसेंदिवस शहरात चोरीचे प्रमाण वाढले चालत आहे.
प्राप्त माहितीनुसार दुधाळा कवडक येथील रहिवासी गजानन गोविंदा बालगोटे वय वर्ष 70 यांनी दुपारी 1 वाजताच्या सुमारास गांधी चौक Ramtek येथे असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियामधून शेतीच्या कामाकरिता स्वतःच्या खात्यातून 20,000 रुपये काढले होते. त्यानंतर गावाच्या दिशेने जात असताना वाटेत झेरॉक्स काढायला गेलेल्या शेतकरीचा बँक जवळूनच 3 महिलांनी पाठलाग केला. मात्र शेतकरी झेरॉक्स दुकानात जाण्याची संधी बघताच चोरट्या महिलांनी ब्लेडच्या मदतीने पिशवी फाडली व पैसे लंपास करून महिला पसार झाल्या. काही वेळाने संपूर्ण घटना शेतकऱ्याच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड करत बाजूच्या लोकांना सांगितले. मात्र त्वरित Ramtek पोलिसने घटनाविरोधात तक्रार दाखल केली. माहितीनुसार ही संपूर्ण घटना परिसरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सीसीटीव्हीच्या आधारावर घटनेचा अधिक तपास Ramtek पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुले यांची रिपोर्ट, Ramtek.